अध्यक्ष मोदय हा अतिशय संवेदनशील विषय मला आपल्याला एकच सूचित करायचं आहे वाघ आणि बिमटे काय फरक आहे वाघ जो आहे तो समोरून हल्ला करत। कर करतो आणि वाघ हा जंगलात असतो पण बिमट हा जन्माला येतोय तो ऊसाच्या शेतीमध्ये आज जिथे आम्ही लोक राहतो जिथे शेतकरी राहतात ते अतिशय भयुक्त वातावरणामध्ये राहत आहेत आणि कुठल्याही वेळेला शेतीमध्ये काम करत असताना हा हल्ले करतोय साहेब तुम्हाला मी सांगतो दोन हजार चोवीस ते पंचवीस ह्या वर्षी आता नऊ लोक आमची मेले लहान मुलं गेले शालेय मुलं गेले काय वृद्ध गेले काय महिला गेली नऊ लोकांना शासनाने पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले अध्यक्ष मोदय आज दोन कोटी रुपये त्यांना आले आम्हाला मान्य आहे पण जिवितांचं काय हा जो प्राणी आहे हा आहे तो मांजर प्रजातीचा आहे अध्यक्ष मोदय आणि आज शेड्यूल एक मध्ये टाक याला वाघ केले आहे म्हणजे मांजराच्या जातीला तुम्ही वाघ केले साहेब ही कोणती पद्धत झाली फॉरेस्टच्या खात्याने आणि वन खात्याने याची दखल घ्यावी हा शेड्यूल वन मधला प्राणी जो आहे टू मध्ये टाकण्यात यावं त्याची नसबंदी करण्यात यावी आणि विशेष म्हणजे या बाबतीमध्ये आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की पशुधनाला सुद्धा तुम्ही आम्हाला जेवढे पशुधन गेले तेवढे जखमी झाले अध्यक्ष मोदय सतरा कोटी रुपये शासन दिलेत एवढा खर्च कशासाठी करताय उपाययोजना करण्यापेक्षा माणूस महत्वाचा आहे पशुधन महत्वाचा आहे आणि पैसा महत्वाचा नाही उपाययोजना अतिशय गंभीर व्हायला पाहिजे आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे आता तरी ला। तो अतिशय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपत म्हणून घोषित केलाय जुन्नर आंबेगाव खेळ चार तालुक्यांना सकाळची लाईट थ्री पेज द्यायचा निर्णय केलाय साहेब जर तुम्ही घोषित करून सुद्धा थ्री पेज लाईट सकाळची का देत नाही रात्रीच्या वेळेला तो आमचा जीव मुठीमध्ये घेऊन हा आमचा शेतकरी ज्या वेळेला पाणी भरायला शेतामध्ये जातो साहेब या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील आपण ठेवली नाही का विनंती आहे हा विषय रेकॉर्डवर ठेवत असताना या बाबतीमध्ये गंभीर उपाययोजना करावी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे धन्यवाद जय शिवराय